नमस्कार, आज आपण बोट नेक प्रिन्सेस कट कटोरीचं कटिंग शिकणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहेत. आज आपण हे 38 छातीच्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. तर त्यासाठी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग आपल्याला सोबत काढायचा आहे. सुरुवातीला पॅटर्न बनवताना आपण इकडनं 1.5 इंच अंतर सोडणार आहोत. तुमचा जर छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर तुम्ही हे अंतर 1.5 इंचाऐवजी 2 इंच सोडायचं आहे. आणि हे सोडलेलं जे अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. हे अंतर सोडल्यामुळे आपली पूर्ण कटोरी याच्यामध्ये तयार होते. ही कटोरी आपल्याला कपड्यावर वाढवावी लागते हे लक्षात घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजते. इथे ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आज आपण हे 38 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न शिकतोय. आता सगळी मापाच्या टाकताना आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायचा आहे. शोल्डर आपण घेणार आहोत 6.75 इंच. जेवढं शोल्डर घेणार तेवढाच आपल्याला मुंढा घ्यायचा आहे. शोल्डर मुंढ्याची मापं अशीच घ्या, यात काही बदल करू नका म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. मुंढा घेतला 6.75 इंचाचा, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग. छातीचा चौथा भाग आला 9.5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेलं आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर घेतलं तरी चालेल, नाही घेतलं तरी चालेल. आणि जर कमर घेराचं अंतर घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. कपडा कमी असेल तर 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. आता मुंढ्यांचे आकार द्यायचे. मुंढ्याचा आकार देण्यासाठी इकडे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं, आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं. हे दोन्हीही मार्किंग वरती गळ्यापर्यंत आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आकार देणं आपल्याला सोपं जातं म्हणून आपण हे मार्किंग करून घ्यायचे आहे. मग ही जी मधली रेषा आहे तिथून बाहेरच्या बाजूला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि आपल्याला हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा इथे कोपऱ्यात. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इथून आपल्याला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हे दोन्ही भाग आपण इथे सोबत काढतोय म्हणून दोन्ही मुंड्यांचे आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचे. त्यानंतर इथे गळा खोली घेतली 4 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळा आहे 5.5 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. पण आता वरती 4 इंच, काही त्यांना खालचा भाग पसरट नको असतो, मग तुम्ही इथलं अंतर कमी करू शकता. इथलं अंतर आपण घेऊया 2.75 इंचाचं. तुमच्या आवडीनुसार इथलं आकार अंतर बदलू शकता तुम्ही. पुढचा गळा मोठा आणि मागचा गळा छोटा आपण बनवता येतो. पॅटर्न बनवताना सेम असं बनवा म्हणजे तुमच्या चुका होणार नाही. बऱ्याच त्यांना असं वाटतं की बोटनेकमध्ये कटोरी ब्लाऊज शिवता येतो का, तर हो शिवता येतो आणि अगदी प्रॉपर परफेक्ट होतो. आणि आज तर आपण प्रिन्सेस कट कटोरी शिकणार आहोत. योगपट्टीसाठी इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 2 इंचाचं मार्किंग केलं. आता ह्या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढावी लागते.
डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं योगपट्टीचं तरी देखील चालेल. 4 आणि 3 इंचाच्या योगपट्टीचं आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यानंतर ह्या पॉईंटपासून पुन्हा वरती 2 इंचाचं मार्किंग करायचं आणि गळ्यापासून हे तिरकं जोडून घ्यायचं. ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं कटोरी राऊंड. कटोरी राऊंड आहे 8 इंच. हे 8 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने आखून घ्यायचं. ज्या ठिकाणी हा कटोरी राऊंड घेतलेला आहे त्याचा आपल्याला मध्य घ्यायचा. आता हे आपलं साधं कटोरी पण तयार होतं. मग साध्या कटोरीचं आहे तर तुम्हाला कटोरी वाढवायची नाहीये, पण आपल्याला प्रिन्सेस कट कटोरी ज्यावेळेस करायची आहे तर ते कटिंग वाढवायचं आहे. दोन्ही पद्धती तुम्हाला समजून सांगते, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला दोन्हीही कटिंग शिकायला मिळणार आहेत. आता जे 2 इंच वाढून घेतले हे दोन्ही बाजूला तिरकस जोडून घेतले. मग मुंढ्यातून आपल्याला आता हा कटोरीचा आकार द्यायचा. आकार देताना ही जी आतली रेषा आहे तिथून आपण 1.5 इंच आतमध्ये मार्किंग करणार आहोत आणि हा कटोरीचा गोलाकार देणार. गोलाकार देताना साईड पीस कडनं हात वळवत ह्या पॉइंटला यायचा आहे आणि गळ्याकडे हात जोडून द्यायचा आहे. हे झालं आपलं कटोरीचं पॅटर्न आखून. आता ज्यावेळेस तुम्हाला बोटनेक कटोरी आहे तर अशा पद्धतीचं कटिंग करा. आता आपल्याला प्रिन्सेस कट कटोरी बनवायची आहे तर आपल्याला इथलं टक्स कटिंग करून टाकायचं. मग 1.5 इंचाचं इकडे मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचाचं मार्किंग केलं आणि उभं मार्किंग आपल्याला करायचं आहे 3 इंचाचं. आता हा जो टक्स आहे हा आपण कापून टाकणार आहोत. हा कटिंग केल्यावर मग आपल्याला शिवण्यासाठी कपडा कमी पडू नये त्यामुळे हे कटोरी कपड्यावर वाढवावी लागते. गळ्यापासून इकडे आपल्याला मार्किंग करायचं आहे 3.5 इंचाचं आणि हा गोलवा इथे देऊन घ्यायचा आहे. हे झाली आपली प्रिन्सेस कट कटोरी आखून तयार. आता याचं कटिंग करून घेऊया. कपड्यावर ठेवायचं कसं, वाढवायचं कुठे हे समजावून सांगते. आता सोबत आधी दोन्ही भागांचं कटिंग आपण करून घेणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे दोन्ही भाग आपण सुट्टे करून घेऊया. आता हे पुढचा भाग, हा मागचा भाग. आता आपण हे जे साईडला 1.5 इंच वाढवलेलं होतं हे मागच्या भागातून आधी काढून टाकूया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. हे पट्टीने आखून घेऊया. हे 1.5 इंचाचं मार्किंग आखून घेते. हे कमी वेळात आपलं पेपर पॅटर्न तयार व्हावं त्यामुळे आपण हे मार्किंग वाढवून घेत असतो. दोन्ही भाग आपले सोबत निघाल्यामुळे शोल्डर मुंढ्याचे आकार आपले व्यवस्थित येतात, तंतोतंत मॅच होतं. फिटिंग करताना लहान मोठं कुठेही होत नाही, वेळ कमी लागतो. म्हणजे शाळा न शिकलेल्या ताई पण अगदी कमी वेळामध्ये पेपर पॅटर्न बनवून कटिंग करून ब्लाऊज शिवू शकतात. त्यासाठी ही सगळी सोपी पद्धत आहे. किचकटपणा पॅटर्न मधला सगळा काढून टाकलेला आहे.
इथे आपण गळाखोलीचं अंतर घेतलं तर 4 इंच, मागच्या गळ्याची उंची आहे 3 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 3.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेते. आता तुम्ही गळा छोटा कितीही असू द्या, मापं अशीच घ्यायची आहे तुम्हाला. गळा तुम्ही बंद गळ्याचं शिवलं हे ब्लाऊज तरी देखील चालेल. इथं कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. खालच्या बाजूचा टक्स आपण घेणार आहोत आडवा 4.5 इंचाचा आणि उभा घेणार आहोत 5 इंच. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. याचं गळ्याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कटोरीमध्ये काय कपडा वाढवायचं हे समजावून सांगते. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घेऊया. आकार व्यवस्थित कटिंग करा म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. गळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. योगपट्टी निघत नाही, याच्यामध्ये साईड पीस आणि कटोरी फक्त निघते. पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. हे ब्लाऊजला टोकं येत नाही, ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं, दिसताना कटोरी प्रिन्सेस कट दिसतं अगदी छान होतं. हे झालं आपलं कटोरीचं. आणि आता याला प्रिन्सेस कट कटोरीचं आता आपण याचं कटिंग करून घेऊया. त्यासाठी हा टक्स कटिंग करून टाकायचा आहे. हे अशा पद्धतीने हे झालं आपलं कटोरीचं कटिंग आणि ही झाली आपली प्रिन्सेस कट कटोरी तयार. ज्यावेळेस आपल्याला ही कटोरी कपड्यावर ठेवायची आहे, कपड्यावर ठेवताना आपल्याला ही कटोरी क्रॉस कपड्यामध्येच ठेवायची आहे. म्हणजे रेग्युलर कटिंग जसं आपण करतो क्रॉसमध्ये तशीच कटोरी क्रॉस कपड्यामध्ये करायची आहे. फक्त कपड्यावर आपल्याला ह्या दोन्हीही बाजू ह्या पॉइंट पासून इथपर्यंत, इथून इथपर्यंत शिलाईसाठी जेवढा कपडा लागणार आहे तेवढा अर्धा ते पाव ते अर्धा इंचापर्यंतच वाढवायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण ही कटोरी साईड पीसला जोडणार तर जोडताना कुठेही कमी जास्त व्हायला नको, कटोरीचा आकार छोटा व्हायला नको, त्यामुळे आपल्याला शिलाईसाठी जेवढा लागणारा कपडा आहे तो आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. आणि याला योगपट्टीचं कटिंग करताना 4 आणि 3 इंचाची करायची, त्याचं तुम्ही डायरेक्ट कपड्यावर करू शकता. जी 4 इंचाची बाजू आहे ती आपल्याला इकडे काच बटन पट्टीकडे जोडायची आणि 3 इंचाची बाजू जी आहे ती आपल्याला इकडे कमरेच्या बाजूला जोडायची आहे. आता एकाच व्हिडिओमध्ये हे दोन्ही कटिंग आपले तयार होतात, म्हणजे प्रिन्सेस कट कटोरी पण तयार झाली आणि बोटनेक कटोरी पण तयार झालेली आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा. तुमच्या काही अजून अडचणी असेल तर कमेंट करा आणि मला कमेंटमध्ये कळवा ब्लाऊज कसा तुमचा बसला. धन्यवाद.